म्हणजे पूर्ण जखम मोठी होती आणि ती पंधरा दिवस ओपनच होती. डॉक्टरांनी पण खूप सारे रिसर्च केले, कारण का अ, इंडियामधली ही फर्स्ट केस आहे. प्रॅक्टिस करताना खूप डिफिकल्टीज आल्या, म्हणजे पाच सहा तास पोहल्यानंतर माझा हात सुजायचा, त्यातून रक्त वगैरे यायचं, अशा अनेक गोष्टी झाल्या. ChandrakantDadaPatil भेटायला आले आणि मग त्यांनी मला म्हणजे असं सांगितलं की लाईक पुढे अ, माझा जो स्पोर्ट्सचा सगळा खर्च असेल ते ते करतील. म्हणजे त्यांनी मला स्पोर्ट्ससाठी स्पॉन्सरशिप असंच दिलं आणि मेडिकलचा वगैरे जो काही खर्च असतील ते ते बघतील सगळं. पुढे माझं एम आहे की जे वर्ल्डमधले सेवन ओशन्स आहेत ते करायचे आणि क्वीन ऑफ ओशन असा एक अवॉर्ड असतो, तो ते ओशन करून मिळतो, असं माझं सगळं स्वप्न आहे.
प्रत्येक खेळाडूच्या आयुष्यामध्ये इंजरीज हा एक अतिशय महत्त्वाचा भाग असतो, परंतु कधी कधी एखादी इंजरी एवढ्या मोठ्या प्रमाणात होते की खेळाडूच्या करिअरला ब्रेक लागतो. कधी कधी आपण पाहिलेलं आहे की जीवसुद्धा गमावलेले अनेक खेळाडू आपण पाहिलेले आहेत खेळ खेळ खेळता खेळता. मात्र काही खेळाडू असे असतात ज्या जीवघेण्या ज्या इंजरीज असतात त्यातून जोरदार कमबॅक करतात आणि पुन्हा एकदा यशस्वी असं उड्डाण करतात, भरारी घेतात. आज आपल्यासोबत अशीच एक पुण्यामधली जलराणी आहे, जलपरी आहे आणि जलतरणपटू आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आपल्यासोबत geeta malusare आहे. नोव्हेंबरमध्ये तिच्यासोबत एक अपघात घडला होता आणि जेलीफिशने चावा घेतला होता आणि आता ती पुन्हा एकदा कमबॅक करण्यासाठी सज्ज आहे. आपण तिच्याशी आज संवाद साधणार आहोत आणि तिच्याकडनं तिची हे जी कमबॅकची स्टोरी आहे आणि आगामी काळात ती कशा पद्धतीने वाटचाल करणार ते सगळं आपण यातून जाणून घेणार आहोत. गीता, स्वागत आहे. काय नेमकं झालं होतं ते एकदा सांग.
मी विजयदुर्गला swimming स्पर्धेसाठी गेले होते. त्याच्या वेळ त्यावेळेला मला जेलीफिश चावला होता आणि त्याच्यामुळे तो पॉयझनस जेलीफिश असावा, त्याच्यामुळे माझ्या हातात पॉयझन झालं होतं आणि त्या पॉयझनमुळे ब्लड वेसल्स ब्लॉक झाला होता. असं पूर्ण मी एक महिना असे हॉस्पिटलमध्ये होते. टोटल सात ते आठ ऑपरेशन माझ्या हातावर झाले होते. म्हणजे ते इतकं नेक्स्ट लेवलला गेलं होतं की माझा हात कापण्याची सुद्धा वेळ आली होती त्यावेळेला. पण मग डॉक्टरांनी त्याच्यावर ट्रीटमेंट करून आता मी माझा हात बरा आहे.
काय कुठे झाली ही ट्रीटमेंट आणि एकंदरीत त्यावेळची नेमकी परिस्थिती काय होती? कारण ते खूप असं कोणाच्या आयुष्यात घडू नये, परंतु हे तू अनुभवलंय स्वतः.
अ, तर हे पुण्यात पुणा हॉस्पिटलला अ, माझी सर्जरी झाल्या होत्या. अ, अभिषेक घोष आणि अमोघ पाठक या अशा दोन डॉक्टरांनी त्याच्यावर सगळ्या सर्जरीज केल्या आहेत. अ, तेव्हा अ, म्हणजे पॉयझन झाल्यामुळे माझी पहिली सर्जरी झाली की माझ्या हातातून त्यांनी पॉयझन काढलं होतं आणि मग चार दिवसानंतर असं मला अ, क- म्हणजे डॉक्टरांना कळालं की त्या ज्या ब्लड वेसल्स आहेत त्या ब्लॉक होत आहेत पॉयझनमुळे आणि मग त्यामुळे ती मोठी सर्जरी केली होती त्यावेळेला आणि मग ते ब्लड वेसल्स सगळ्या नॉर्मल केल्या होत्या. मग माझा पूर्ण हात असा ओपन करून ठेवला होता आणि तो पूर्ण पंधरा दिवस वगैरे हात ओपनच होता.
आणि मग त्यानंतर मध्ये आधी त्याच्यात सर्जरी चालूच होत्या, त्याच्यावर कुठला तरी बॅक्टेरिया आला होता, त्याच्यामुळे ते खरडून काढायला लागायची ती जखमेवरनं सगळं. आणि मग त्यानंतर त्या त्या पिरियडनंतर मग एक फायनल प्लास्टिक सर्जरी केली आणि मग माझ्या मांडीची स्किन काढून त्या हाताला लावली आणि आता हात असा आहे. म्हणजे
पण आता हे जे आपण तू सांगते, तर हे सगळं फेस करण्यासाठी एक मनाची शक्ती खूप गरजेची असते, आपल्या आतली शक्ती खूप गरजेची असते. तर हे सगळं सहन करण्यासाठी कशा पद्धतीने तुझ्या कुटुंबियाने तुला मदत केली आणि तू कसं याला फेस केलं?
तर म्हणजे फेस करण्याचं काही हेच नव्हतं, म्हणजे मला त्रास होत होता ती गोष्ट बाजूला ठेवून मी दुसरं बघत होते की माझ्या घरचे म्हणजे माझे आई वडील असं म्हणजे दिवस रात्र हॉस्पिटलमध्ये आहेत. म्हणजे जे डॉक्टरांनी मला ह्यातून वाचवलं ते डॉक्टरांनी पण इतकी मदत केली, म्हणजे खूप सारे रिसर्च केले, कारण का इंडियामधली ही फर्स्ट केस आहे जे असं म्हणजे जेलीफिश बाईट होऊन एवढं मोठं प्रमाणात झालं, ही अशी पहिली केस आहे इंडि इंडियामधली. आणि ह्याच्यावर म्हणजे माझ्या केसवर रिसर्च वगैरे असं सगळं केलेलं आहे त्यांनी, म्हणून त्यामुळे मला म्हणजे खूप सारं पेन व्हायचं, कारण का म्हणजे पूर्ण जखम मोठी होती आणि ती पंधरा दिवस ओपनच होती, त्यामुळे खूप दुखणं होतंच. बाकी त्यातून बाहेर पडले, म्हणजे माझ्या will power होती त्याच्यामुळे मी बाहेर पडले. माइंड स्ट्रॉंग होता, स्पोर्ट्समन असल्यामुळे म्हणजे माइंड खूप स्ट्रॉंग असल्यामुळे मी यातून खूप चांगल्या पद्धतीने बाहेर पडले.
पण ह्या ज्या कठीण काळ होता, ह्या कठीण काळामध्ये अनेकांच्या मदतीचे हातही सरसावले. आम्ही असं ऐकलं की चंद्रकांत दादांनी तुम्हाला मदत केली आणि ते ज्यावेळेस तुम्हाला भेटायला आले त्यावेळेस नेमकं काय घडलं आणि त्यांनी मदत कशा पद्धतीने केली ते जरा सांगितलं तर बरं.
माझी म्हणजे मी हॉस्पिटलमधनं घरी आल्यावर ChandrakantDadaPatil मला भेटण्यासाठी आले होते. तेव्हा म्हणजे ते भेटायला आले आणि मग त्यांनी मला म्हणजे असं सांगितलं की लाईक पुढे माझा जो स्पोर्ट्सचा सगळा खर्च असेल ते ते करतील, म्हणजे त्यांनी मला स्पोर्ट्ससाठी स्पॉन्सरशिप असंच दिलं आणि मेडिकलचा वगैरे जो काही खर्च असतील ते ते बघतील सगळं.
ओके.
आणि मग तेव्हापासून आजपर्यंत मला ते स्पोर्ट्ससाठी वगैरे मदत करतात. मेडिकलसाठी पण काही लागलं मला, ह्या सर्जरीनंतर फिजिओची गरज होती, सगळा फिजिओचा खर्च त्यांनी केला. आणि स्पोर्ट्ससाठी देखील मला जेव्हा पण काही हेल्प लागते तेव्हा ते मला मदत करतात.
तुझ्यासाठी ही मदत किती महत्वाची होती आणि आता दादांसोबत बोलणं होतं का काय?
मदत महत्त्वाची होती, म्हणजे हे ऑपरेशन खूप कॉस्टली होते सगळे, म्हणजे खूप खर्च झाला, त्याच्यामुळे दादांची मदत तर खूप झाली म्हणजे बाबांना वगैरे अशा. आणि स्पोर्ट्ससाठी स्पोर्ट्सचा खर्च खूपच असतो, म्हणजे प्रत्येक डाएट आणि सगळंच, त्याच्यामुळे चंद्रकांत दादा हेल्प करतायत, त्याच्यामुळे थोडंसं इझी होत आहे सगळ्या गोष्टी स्पोर्ट्ससाठी.
ह्या इंजरीमुळं काही सेटबॅक बसला असेल ना निश्चितच तुला, काही आगामी काळामध्ये स्पर्धाही असतील, मग आता त्याला ब्रेक लागला आणि आता पुढे तुझं फ्युचर कसं असणार आहे, तू पुढे कशा पद्धतीनं कमबॅक?
आता म्हणजे सर्जरीनंतर तर आठ महिने प्रॅक्टिस बंदच होती आणि एवढं मोठं ऑपरेशन झाल्यामुळे हाताला परत पहिल्यापासून सगळं म्हणजे अगदीच माझे हा हालचाल पण होत नव्हती हाताची, साधं पेन उचलू शकत नव्हते. पण मग फिजिओ वगैरे करून त्याच्यानंतर आता खूप बेटर कंडिशन आहे हाताची. आणि आता swimming वगैरे म्हणजे मी मोस्टली सी swimming करते, तर मी मोठे मोठे इव्हेंट करते, वीस पंचवीस तीस किलोमीटर असे.
हम्म.
आणि मला पुढे माझं एम आहे की जे वर्ल्डमधले सेवन ओशन्स आहेत ते करायचे आणि क्वीन ऑफ ओशन असा एक अवॉर्ड असतो, तो ते ओशन करून मिळतो, असं माझं सगळं स्वप्न आहे.
बरं, आता या इंजरी नंतर तू आता परत सरावाला सुरुवात केली आहे, कॉम्पिटिशन मध्ये भाग घेते, काय नेमकं?
इंजुरीनंतर प्रॅक्टिस करणं म्हणजे आठ महिने प्रॅक्टिस बंदच होती आणि मग त्यानंतर परत प्रॅक्टिस करणं खूप डिफिकल्ट होतं, कारण का पाण्याने त्रास होत होता हाताला आणि म्हणजे खूप असं नाजूक आहे हात, त्याच्यामुळे मला जास्त प्रॅक्टिस करायला जमत नव्हतं.
हम्म.
आणि मोस्टली सी swimming ला जास्ती तास पोहायला लागतं, त्याच्यामुळे मला पाच सहा तास प्रॅक्टिस करणं गरजेचं होतं.
ओके.
त्याच्यामुळे प्रॅक्टिस करताना खूप डिफिकल्टी झाल्या, म्हणजे पाच सहा तास पोहल्यानंतर माझा हात सुजायचा, त्यातून रक्त वगैरे यायचं, अशा अनेक गोष्टी झाल्या.
हम्म.
पण मग इव्हेंट म्हणजे माझं स्वप्नच आहे ते पूर्ण करायचं, इव्हेंट करायचे, त्याच्यामुळे मी ते करतेय, सहन करून ते इव्हेंट करण्यासाठी प्रॅक्टिस करत आहे.
हम्म. हम्म. तुझं ऑलिम्पिक बाबतही म, स्वप्न आहे, अ, त्याच्याबद्दल काय सांगशील?
म्हणजे इंडियामध्ये swimming साठी ऑलिम्पिकला जाणं हे खूप डिफिकल्टच आहे ऑफकोर्स.
बरोबर.
आणि मी म्हणजे मोस्टली सी swimming करते, तर मग मी जे दहा किलोमीटरचा वगैरे सी swimming चा इव्हेंट असतो त्याच्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल ऑलिम्पिकसाठी.
बरं, आता एक्सरसाइज वगैरे, हात वगैरे, हाताच्या आता काय कंडिशन, आपण एकदा अ, हात दाखवा आणि हाताची सध्या काय कंडिशन आहे आणि हे रिकवर व्हायला तुला काय वाटतं, कधीपर्यंत रिकवर होऊ शकतं?
हाताची कंडिशन आत्ता तर खूप बेटर आहे, म्हणजे मोस्टली हात रिकवरच आहे, फक्त थोडीशी जखम अजून भरायची राहिली आहे आणि सारखं सारखं त्यातून रक्त वगैरे येतं, त्या जख म्हणजे ती तड तड तडा जातो तिला, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण आता खूप बेटर आहे हाताची कंडिशन आणि अजून थोडा म्हणजे थोडा टाइम गेल्यानंतर तो अजून चांगला होईल.
तू नुकतंच एका कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट झाली होतीस आणि त्याच्यामध्ये काय झालं मग?
कॉम्पिटिशन म्हणजे तो सोलो इव्हेंट होता मुंबईला वीस किलोमीटरचा, तर तो Bronze Light House to Atal Bridge असा होता वीस किलोमीटरचा.
ओके.
त्याच्यात मी वीस किलोमीटर तीन तास चव्वेचाळीस मिनिटामध्ये पोहले.
हम्म. या इंजरीचा काय परिणाम झालाय का तुझ्या परफॉर्मन्सवर?
म्हणजे आता तसा तर झालाच होता, कारण का आठ महिने प्रॅक्टिस बंद आणि त्याच्यानंतर परत सगळं पुन्हा म्हणजे शून्यापासून सुरुवात करायला डिफिकल्टीज होत्या आणि त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे स्पीडवर वगैरे परिणाम झाला होता. पण इव्हेंट हा खूप छान झाला, कारण का मी मेंटली खूप स्ट्रॉंग होते, त्याच्यामुळे इव्हेंटला काही प्रॉब्लेम नाही आला. प्रॅक्टिस पण चांगली केली झाली. माझ्या कोच म्हणजे शेखर खासनीस कोच आहेत माझे, त्यांनी माझी प्रॅक्टिस खूप छान घेतली आणि त्याच्यामुळे इव्हेंट पण खूप छान झाला.
कुठे प्रॅक्टिस करतेस आणि आत्ता अ, दादांनी मदत केल्यानंतर काही कोचेस वगैरे तुला फिजिओ वगैरे मिळाले, तर ते आता क- कशा पद्धतीनं काम करतात?
नाही, फिजिओ तर मी फक्त तीन महिने घेतलं होतं, तेव्हा ती गरज होती तेव्हा.
ओके. हम्म.
आणि आता प्रॅक्टिस मी घोरपडी पेठेत करते, शार्क ॲक्वॅटिक, जिथे शेखर खासनीस हे खो कोच आहेत आणि तिथे मी प्रॅक्टिस करते रोज.
ओके.
आणि जिम म्हणजे swimming साठी जिम वगैरे पण बाकी इम्पॉर्टंट असतं, सो मी जिम सोलारिस क्लब आहे तिथे करते. ते तिथे पण चंद्रकांत दादांमुळेच मी तिथे जाते.
तुला आगामी वाटचालीसाठी खूप सगळ्या शुभेच्छा. तर ही होती गीता, जिच्या जिच्याकडून अनेकांना प्रेरणा घेण्यासारखी अशी तिची अ, कहाणी आहे, कथा आहे. ती अजून कमबॅक करते, परंतु मला जे मी तिच्याशी बोललो त्याच्यानंतर एक विश्वास आहे की ते कमबॅक साधा नाही करणार, जोरदार कमबॅक करणार आहे. आगामी वाटचालीसाठी पुन्हा एकदा गीताला शुभेच्छा देऊया. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.